पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात एका धक्कादायक घटनेनं सासरा आणि सुनेच्या पवित्र नात्यालाच काळीमा फासलाय. एका निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्ताने आपल्या नवविवाहित सुनेवर बळजबरी करण्याचा प्रयत्न केलाय. पीडितेनं स्वतःची सुटका करून पोलीस ठाणे गाठल्यानंतर कधी काळी जनतेचे रक्षण करणारा हा माजी अधिकारी वासनांध असल्याचं आता उघड झालेलं आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. पुण्यातील उच्चभ्रू अशा सहकार नगर परिसरामध्ये ही संतापजनक घटना घडलेली आहे. ही पीडित महिला तीस वर्षांची असून महिनाभरापूर्वीच तिचं लग्न या निवृत्त अधिकाऱ्याच्या मुलासोबत झालेलं होतं. या प्रकरणामधील धक्कादायक बाब म्हणजे नवविवाहित सुनेला लग्नापूर्वी तिच्या पतीच्या लैंगिक अक्षमतेबद्दल कोणतीही माहिती दिली गेलेली नव्हती. लग्नानंतर हे सत्य तिच्यापासून लपवलं गेलेलं होतं. पीडितेने दिलेल्या जबाबानुसार आरोपी निवृत्त पोलीस आयुक्ताने तिला आपल्या बेडरूममध्ये बोलवलं. तिथे त्याने मुलाच्या शारीरिक अक्षमतेबद्दल सुनेला सांगितलं आणि तुला माझ्याकडून अपत्य प्राप्ती करावी लागेल अशी धक्कादायक अट घातली. हे ऐकून सुनेच्या पायाखालची जमीन सरकलेली होती. तिने प्रसंगावधान राखत कौशल्याने आरोपीच्या तावडीतून स्वतःची सुटका केली आणि थेट पोलिसांकडे धाव घेतली. पीडितेसोबत घडलेली ही धक्कादायक घटना ऐकून पोलीस देखील थक्क झालेले होते. या प्रकरणी निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त, त्याची पत्नी आणि पीडितेच्या पतीविरुद्ध सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.